आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
राज्याचे सर्वोच्च असणारे सभागृह म्हणजे विधान परिषद आणि त्याच्या सभापतीपदी नामदार प्राध्यापक राम शिंदे यांची निवड झाली. निवडीनंतर त्यांचे मतदारसंघात आगमन होताच जोरदार जल्लोष करण्यात आला. फटाके फोडण्यात आले, गुलाल उधळण्यात आला आणि डीजेचा दणदणाट देखील पाहावयास मिळाला. मात्र या मिरवणुकीवर आता सर्वत्र टीका होत आहेत. आमदार रोहित पवार यांनी देखील यावर देशाचे दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला होता. विशेष म्हणजे केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केलेला होता. असे असताना देखील राम शिंदे यांचे स्वागत अतिशय जोरदार आणि भव्य दिव्य करण्यात आले. यावर आता सर्वत्र टीका होत आहे. रोहित पवार यांनी तर या ठिकाणी राम शिंदे यांना हे संविधानिक पद आहे हेच अद्याप समजले नाही का, असा प्रश्न उपस्थित करत जोरदार टीकास्त्र सोडले आहे. पाहूया काय म्हणाले रोहित पवार.
तर राम शिंदे सरांना त्या बाबतीत कदाचित माहिती नसावी. एक तर त्या ज्या पदावर बसले ते संवैधानिक पद आहे, म्हणजे अपर हाऊसचं सभापती पद हे तसं फार महत्त्वाचं पद असतं. आणि याच्यात मग जे काही कार्यकर्ते असतात ते जल्लोषामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी काय आदेश काढलेत, काय निर्णय घेतलेत की अख्खा आठवडा कुठेही प्रकारे आपण जल्लोष साजरा करायचा नाही, दुखवटा तिथं आपण पाळायचा, ती गोष्ट कदाचित कार्यकर्त्याला कळली नसावी आणि राम शिंदे सरांनासुद्धा ती कळली नसावी. त्यामुळे त्यांनी जल्लोषात इथं कार्यक्रम घेतला. शेवटी तो त्यांचा पक्षाचा विषय आहे, पण प्रधानमंत्री हे देशाचे आहेत आणि तसं बघितलं तर त्यांच्या पक्षाचे सुद्धा आहेत. आणि अशात त्यांनी काढलेला आदेश त्यांच्या इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पाळला नाही अशी खंत अनेक लोकांची होती. आणि मनमोहन सिंग साहेब एक मोठे नेते होते आणि सर्वच पक्षातून त्यांना मान सन्मान तिथं होता. अशात अख्ख्या आठवड्याच्या दुखवट्यामध्ये एवढा जल्लोषात आणि ते सुद्धा गुलाल वगैरे करून जर त्यांचं स्वागत केलं जात असेल तर ते लोकांना पटलं नाही. लोकांचं मत होतं आठवडा जाऊ द्या आणि एक ट्रक काय दोन ट्रक गुलाल खेळायला काय हरकत नाही.